हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या रोजच्या आयुष्याचा भाग असतो, पण बऱ्याचदा काय होते, आपण याकडे केवळ एक काम म्हणूनच बघतो आणि तो विषय म्हणजे स्नान, अंघोळ. आंघोळ करणे ही फक्त स्वच्छ राहण्यासाठी नाही, तर ती एक आरोग्यवर्धक, मानसिक शांती देणारी आणि आपल्या शरीरातील अनेक कार्ये सुरळीत ठेवणारी एक महत्त्वाची अशी प्रक्रिया आहे. पण प्रश्न असा आहे, आपण स्नानाची योग्य वेळ निवडतो का? आपण योग्य पद्धतीने आंघोळ करतो का? की ती फक्त पाणी अंगावर ओतून झालेली एक घाईघाईतली प्रक्रिया असते? चला तर मग आज आपण हाच सगळा विषय पूर्णपणे खोलात जाऊन समजून घेऊया. त्यामध्ये आपण पाहणार आहोत स्नानाची योग्य वेळ काय असायला हवी, योग्य पद्धत कोणती, त्यामागचं शास्त्र काय, आयुर्वेद काय सांगतो, तसेच आधुनिक संशोधन काय म्हणतं, कोणत्या चुका आपल्याकडून होतात आणि त्याचे परिणाम काय आहेत, आणि शेवटी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आंघोळीचं संपूर्ण आरोग्यदायी शास्त्र काय आहे. सर्वप्रथम आपण पाहूया आंघोळीची वेळ ही कधी असावी. तर आयुर्वेदानुसार सूर्योदयापूर्वी किंवा सूर्योदयाच्या वेळेला आंघोळ करणं हे उत्तम मानलं जातं, कारण त्यावेळी वातावरणामध्ये एक सकारात्मक ऊर्जा जास्त असते. आपल्या शरीरामधील दोष हे शांत होतात आणि दिवसाच्या सुरुवातीस एक फ्रेशनेस मिळतो. पण जर आपण कामाच्या वेळांमुळे उशिरा उठत असू तर निदान सकाळी 8च्या आत तरी आपण स्नान हे केलं पाहिजे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे असं का? तर या पाठीमागचं कारण असं आहे की आपला शरीर ताप हा सकाळी हळूहळू वाढत असतो आणि त्या दरम्यान आपण जर गरम पाण्याने आंघोळ केल्यास आपले स्नायू सैल होतात, तसेच रक्ताभिसरण सुरळीत होते आणि मन सुद्धा प्रसन्न राहतं. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, फार उष्ण पाण्याने आंघोळ केल्यास तुमची त्वचा कोरडी पडू शकते, तुमचे केस गळू शकतात आणि तुमचं डोकं सुद्धा दुखू शकतं. त्यामुळे पाणी हे आपल्या शरीराचं जेवढं तापमान असतं त्याच्या जवळपासच असायला हवं. विशेषतः डोक्यावर थोडं थंडसर आणि अंगावर उबदार पाणी योग्य ठरतं. पुढे आपण पाहूयात की आंघोळीच्या पद्धतीबद्दल ज्याप्रमाणे आयुर्वेदामध्ये सांगितलं जातं की शिरस शीतलम जलम, म्हणजे काय, तर डोक्यावर नेहमी थंड पाणी घालावं, कारण ते मेंदूला थंडावा देतं, विचारशक्ती वाढवते, डोकेदुखी टाळते आणि थकवा कमी करते. पण पावसाळ्यात किंवा थंडीच्या दिवसामध्ये हे करणं आपण टाळायला हवं. आंघोळ करताना पायापासून सुरुवात करावी, मग पोट, छाती आणि शेवटी डोकं. यामागे कारण असं आहे की रक्ताभिसरणाची जी दिशा असते ती पायाकडून हृदयाकडे असते आणि थेट डोक्यावर पाणी ओतल्यास रक्तदाब अचानक कमी होऊ शकतो.
अंघोळीपूर्वी शरीराला तिळाच्या तेलाने मालिश केल्यास त्वचाही निरोगी राहते, सांधेदुखी कमी होते आणि वयसुद्धा लवकर दिसत नाही आणि चांगली झोपसुद्धा लागते. आता आपण पाहूया की स्नानासाठी वापरायच्या ज्या साबण, उटणे आणि लोशन यांच्याबद्दल. रासायनिक साबणांचा अतिरेक वापर टाळायला पाहिजे. त्याऐवजी तुम्ही घरगुती उटणे, चंदन, गुलाब, बेसन, हळद हे वापरणं जास्त फायदेशीर आहे. या नैसर्गिक गोष्टी तुमच्या त्वचेला पोषण देतात, पिंपल्स, डार्क स्पॉट्स हे कमी करतात आणि त्वचेचा रंगही उजळवतात. केसांसाठी दरवेळी शॅम्पू न करता आठवड्यातून 2 वेळा शॅम्पू, एक वेळ घरगुती रिठा शिकाकाई यांचा वापर करणं फार उत्तम ठरतं. अंघोळीनंतर लगेच केस सुकवणं आणि शरीराला मॉइश्चराईज लावणं खूप महत्त्वाचं आहे, विशेषतः कोरड्या त्वचेसाठी. अंघोळीचं आणखी एक महत्त्वाचं अंग म्हणजे मानसिक आणि आध्यात्मिक शुद्धता. योगशास्त्र आणि ध्यान साधनेमध्ये स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण स्वच्छ शरीर हेच स्वच्छ मनासाठी गरजेचं आहे. अंघोळ करताना ओम अपवित्रा पवित्रो वा याचा अर्थ असा की कोणताही माणूस अपवित्र असो किंवा पवित्र, तो कोणत्याही अवस्थेत असो, जर तो भगवंतांचं स्मरण करतो तर तो अंतर्बाह्य शुद्ध होतो. असा श्लोक मनामध्ये म्हणणं, शरीराला देवाचं देणं समजून त्याचे आभार मानणं ही मानसिक शांतीसाठी एक सकारात्मक अशी प्रक्रिया आहे. आता आपण बघूया की चुकीच्या सवयी ज्या आपण अंघोळीच्या बाबतीमध्ये केल्या नाही पाहिजेत. त्यामध्ये रात्री अंघोळ करणं जरी कधी कधी गरजेचं असलं तरी ते रोजचं नसावं, कारण त्याने थकवा वाढतो, शरीर थंड पडतं आणि याचा झोपेवर सुद्धा वाईट परिणाम होतो. भरपोटी अंघोळ करणं टाळायला पाहिजे, कारण यामुळे पचनक्रिया मंदावते. अंघोळीनंतर लगेच धावपळ, बाहेर जाणं किंवा एसीमध्ये बसणं हे टाळायला पाहिजे. अंघोळीनंतर 10 ते 15 मिनिटं शरीराला नैसर्गिकरित्या सुकू द्या. आता एक महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे हिवाळ्यात आणि पावसाळ्यात अंघोळ टाळणं ही सवय आपल्या शरीरासाठी अत्यंत घातक आहे. घाम, मृत पेशी, धुळींचे कण आणि त्वचेवर साचलेले जंतू हे संसर्गाला निमंत्रण देतात. रोज अंघोळ केल्याने केवळ स्वच्छता नाही तर त्वचेचा विकार, पांढऱ्या डागांचे प्रकार, दुर्गंधी, फंगल इन्फेक्शन हे सर्व टाळता येतात. याशिवाय अंघोळ करताना कधीही मोबाईल, म्युझिक किंवा इतर गोष्टींमध्ये हरवू नका, कारण अंघोळीचा वेळ हा स्वतःबरोबरचा वेळ असतो. त्या क्षणी तुम्ही स्वतःच्या शरीराशी जोडले गेलेले असता.
शरीरातील तापमान, रक्ताभिसरण, मनाची स्थिती हे सगळं शरीर अनुभवत असतं. जर तुम्ही शांततेने आंघोळ केलीत तर संपूर्ण दिवसामध्ये तुम्हाला एक वेगळं प्रसन्नपण जाणवेल. त्यामुळे दररोज आंघोळ ही केवळ स्वच्छतेसाठी नाही, तर ती एक आरोग्यवर्धक, आत्मशुद्धी करणारी आणि ऊर्जा देणारी प्रक्रिया आहे. आणि यासाठी योग्य वेळ, योग्य तापमानाचं पाणी, योग्य पद्धत, योग्य स्नान साहित्य आणि मनशांती हे सगळी तत्व पाळणं गरजेचं आहे. विशेषतः लहान मुलं असतील, वृद्ध व्यक्ती, गर्भवती महिला आणि आरोग्यदृष्ट्या दुर्बल लोकांसाठी आंघोळ ही फक्त एक कर्मकांड न ठेवता ती एक आरोग्याचा भाग म्हणून नीट पद्धतीने करणे अत्यंत गरजेचं आहे. आणि जर तुम्ही या सर्व गोष्टींचं योग्य पालन केलं तर केवळ स्वच्छता नाही, तर त्वचेचा तेज, केसांची घनता, मनाची स्थिरता, झोपेची गुणवत्ता आणि दैनंदिन उत्साह हे सगळं तुम्हाला अनुभवायला मिळेल, आणि तेही फक्त 15 मिनिटाच्या योग्य आंघोळीच्या सवयीमुळे. तर चला तर मग आजपासून आंघोळ ही एक चांगली सवय नाही, तर एक आरोग्यवर्धक आणि आयुष्य घडवणारी दिनचर्या बनवूया. मला खात्री आहे तुम्हाला या व्हिडिओमधून काहीतरी नवीन माहिती भेटली असेल, जी तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.